एक्झाम्पल नंबर सहा, पावणे नऊ किलोग्रॅम लोणच्याच्या, पावणे नऊ किलोग्रॅम, एक किलोग्रॅम म्हणजे आपल्याला माहिती आहे एक हजार ग्रॅम आपण आत्ताच पाहिली. मग पावणे नऊ किलोग्रॅम, पावणे नऊ म्हणजे आठ किलो आणि वरचा पाऊन किलोग्रॅम. मग आठ किलोचे ग्रॅम किती झाले? आठ किलोचे ग्रॅम आठ हजार ग्रॅम, बरोबर. आणि वरचा जो पाऊन किलोग्रॅम आहे, पाऊन किलोग्रॅम म्हणजे थ्री बाय फोर किलोग्रॅम, पाऊन किलोग्रॅम हे झाले सातशे पन्नास ग्रॅम, पाऊन किलोग्रॅम. दोघांची बेरीज होईल आठ हजार सातशे पन्नास ग्रॅम, आठ हजार सातशे पन्नास ग्रॅम. या आठ हजार सातशे पन्नास ग्रॅमला अडीचशे ग्रॅमची एक पिशवी आहे, अडीचशे ग्रॅमची एक पिशवी आहे. याप्रमाणे किती पिशव्या तयार होतील असे उदाहरण आहे. म्हणजेच आपल्याला अडीचशे ने दोनशे पन्नास ने या संख्येला भाग द्यायचा आहे. तर चला आठ हजार सातशे पन्नास भागिले दोनशे पन्नास, शून्य शून्य कॅन्सल करा, पंचवीस ने वरती भाग द्या, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, बाकी उरली पहा सत्याऐंशी वजा पंच्याहत्तर, बारा बाकी उरली, बारावर हा पाच घ्या, एकशे पंचवीस झाले, पंचवीस पाचशे एकशे पंचवीस, हे उत्तर आलं आपलं पस्तीस, पर्याय क्रमांक दोन. तर अशा प्रकारची ही भागाकाराची परंतु लेखी असणारी उदाहरणे दिसायला सोपी परंतु वेळेला फसवणारी एक्झाम्पल. मला पूर्ण खात्री हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र आपल्या चॅनलला विसरू नका.